जुन्नर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी संपूर्ण विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा जन्मदिन नुकताच शिवनेरी किल्ला व सर्वत्र साजरा झाला. दरवर्षीप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे अंतर्गत डॉक्टर मुमताज अहमद खान शिक्षणशास्त्र महाविद्यालय मंचर यांच्या वतीने आज बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विशेष उपक्रमाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरी परिसराची स्वच्छता या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक सहभागी झाले होते. या उपक्रमाचे नियोजन समाजसेवा विभाग प्रमुख प्राध्यापक जाधव कैलास यांनी केले होते. वेळीच महाविद्यालय विद्यालयात प्राचार्य अनंत बोरकर, प्राध्यापक अनिल निघोट, प्राध्यापक अशीर शेख, प्राध्यापक संदीप ढोकणे हे उपस्थित होते. तसेच उपक्रमाच्या निमित्ताने जितेंद्र बिडवई, संस्थापक डिसेंट फाउंडेशन पुणे, अध्यक्ष श्री लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्ट गोळेगाव, सचिव ले जुन्नर पर्यटन विकास संस्था, संचालक महाराष्ट्र राज्य द्राक्ष उत्पादक संघ पुणे, तसेच प्रकाश शेठ ताजने, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर व आदिनाथ चव्हाण, संचालक डिसेंट फाउंडेशन पुणे, चेअरमन शिवकार्यनगरी सहकारी पतसंस्था जुन्नर, तसेच गणेश सूर्यवंशी, सदस्य डिसेंट फाउंडेशन पुणे व योगेश वाकचौरे, समन्वयक डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीने अल्पोहार व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी किल्ले शिवनेरीचे पावित्र्य जपण्यासाठी विद्यार्थी, शिक्षकांनी परिसरातील कचरा गोळा करून ऐतिहासिक स्थळाचे दर्शन घेतले व शिवजन्मभूमी प्रत्येक वर्षी स्वच्छता मोहिमेस येण्याचा मनोदय व्यक्त केला.
दिनेश व्यवस्थित बोला सर. दिनेश कॅमेरा समोर.
हा, म्हणजे तो आपण फोटो आपला दिनेश सर.
तुम्हाला काय झालं?